उमराणी गटात तम्मनगौडांना रवी पाटलांना मताधिक्य देणार डफळे. राहुल डफळे म्हणाले की जत तालुक्यातील दूषित झालेलं वातावरण बदलायचं असेल तर आता रवी पाटील यांच्याशिवाय पर्याय नाही. इथला माणूसच जतची सुखदुःख समजून घेऊ शकतो. उमराणी गावातून आम्ही एकमुखी निर्णय घेतला आहे. या गटातूनच पाटील यांना मताधिक्य देऊ. भाजपा बंडखोर उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांच्या प्रचारार्थ उमराणी गटातील सभेत राहुल डफळे बोलत होते.
वार्ड होईल उमराणी गावाच्या, ते दीड वार्ड एवढं होईल तेवढं शेंदूर गाव आहे. त्या ठिकाणी कॉलेज झालंय, बसरगीमध्ये कॉलेज झालंय आणि खोजनवाडीला कॉलेज झालंय. आपल्या गावची मुलं सगळी कॉलेजच्या निमित्तानं बाहेर चालले. आणि सुशिक्षित वर्ग आपण काय करायला लागलोय विचार करा तुम्ही. सुशिक्षित कुठं आहे आपण? उमराणीमध्ये कॉलेज आहे का बघा, आपल्या इथं हायस्कूलची काय परिस्थिती आहे बघा, आपल्याला तालुक्याच्या बाहेर काय चाललंय काय माहित नाही, पण गावात आपल्याला काय करायचं आहे, सुशिक्षित वर्ग काय केलं पाहिजे, सुशिक्षितांनी आपल्याला गावासाठी कोणते विचार कोणत्या विचाराला गेलं पाहिजे हे आपण जरासं पाठीमागे जरा वळून बघावं. कारण का माहिती आहे का, मध्यंतरी काही भाजपची मिटिंग झाली म्हणे, सिंदूर वगैरे ह्या गावची काही लोक गोळा झाले होते, त्या ठिकाणी आमच्या गावचे नेते गेले होते. त्या ठिकाणी सिंदूरचे काही लोकांनी विचारलं तुमच्या गाव त्या नेत्यांना की तुमच्या गावामध्ये तुम्ही काय विकास केलाय आणि ते तुम्ही आणि आम्हाला येऊन सांगायला आहे आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, हे स्पष्ट विचारले तर त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांना बसून बोला बसून बोला असं त्यांना सांगून त्यांना बसवण्याचा प्रयत्न केला. पण ह्या हे आज उमराणी गावचे नेते जिल्हा परिषद गटामध्ये प्रचारासाठी जाणार आहेत, त्यांना प्रत्येक गावामध्ये विचारलं जाणार आहे की तालुक्यामध्ये तुम्ही नेते म्हणून वावरता आणि उमराणी गावामध्ये विकास काय केलाय आणि तिथं तुम्ही येऊन भाषण काय करणार आहे, हेही त्यांना प्रश्न विचारला जाणार आहे. मला एवढंच सांगायचं आहे, मला फार कुणावर टीका करायची नाही, कोण काय केलं कोण काय केलं, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गावासाठी काय केलं पाहिजे हे फक्त सुशिक्षित युवकांनी विचार करून इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे ह्या गोष्टीचा विचार करा आणि निर्णय घ्या. आपण तम्मनगौडा पाटील साहेबांच्या पाठीमागे आम्ही पाठिंबा जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि तम्मनगौडा साहेबांना आपल्याला निवडून आणायचं म्हणून सांगितलेलं आहे. आता आपल्या इथे कसं झालं, काही ठिकाणी जातीपातीचं राजकारण वगैरे चाललंय म्हणून म्हटलं जातंय. अहो पाच वर्ष झालं विक्रम सावंताला आम्ही शिव्या देत फिरतोय. आज आम्ही विक्रम सावंताच्या सभेला किंवा विक्रम सावंताला कसा पाठिंबा देणार आहे आम्ही, हे उघड तुम्हाला माहित आहे.
Bureau report S B N Marathi, Jat.